नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत नाशिकमध्ये पांडवलेणी बघायला. तर आज आमचा छान असा ट्रेक पण होणार आहे आणि तुम्हाला पण दाखवतो या. तर आता आम्ही जातोय नाशिक शहरापासून सुमारे आठ किलोमीटर दूर असलेल्या त्र्यंबक रस्त्यावरील त्रिरश्मी टेकडीवर. तर खूप असं उंचावर आहे ही लेणी, भरपूर पायऱ्या चढून जावं लागतं. तर छानसा ट्रेक होतो. भरपूर पायऱ्या चढल्यानंतर आता आम्ही फायनली इथे पोचलेलो आहोत आणि छान असं पावसाचं वातावरण आहे, एकदम रिमझिम पाऊस पडत आहे आणि त्यात एवढं रिस निसर्गरम्य असं वातावरण आहे. आजूबाजूला जो निसर्गाचं सौंदर्य आहे ना ते अप्रतिम आहे आणि त्यामध्ये ही पांडवलेणी. तर तुम्हाला एक नजर दाखवते वरून खालचा जो निसर्ग कसा दिसतोय बघा. आणि ते बघू शकता या आजी एवढ्या पायऱ्या चढून वरती आलेल्या आहेत पांडवलेणी बघायला. पांडवलेण्या या दोन हजार वर्षाहून अधिक जुन्या आहेत. यात चैत्यगृह आणि विहार असून नाशिकच्या समृद्ध बौद्ध वारसा आणि अप्रतिम दगडी कोरीव कामासाठी ही ओळखली जाते. ही लेणी सातवाहन काळात इसवी सन पूर्व दुसरे शतकच्या वेळी तयार झाली असावी असे मानले जाते. नाशिकच्या प्राचीनत्वाची साक्ष देणारा एक शिलालेख येथे सापडतो. या लेण्या बौद्ध धर्माच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक आहेत, ज्यात चैत्य आणि विहार यांचा समावेश आहे. उत्कृष्ट दगडी कोरीव काम, कलाकुसर आणि शिल्पकाम इथे तुम्हाला पाहायला मिळेल. स्त्रियांचे अलंकार आणि वस्त्रे सुद्धा इथे कोरलेली आहेत. या टेकडीवर सुमारे तीस लेणी आहेत, ज्यात काही पूर्ण आहेत तर काही अर्धवट आहेत. चौदाव्या लेण्यातील शिलालेख सातवाहन राजा कृष्ण याच्या काळातील म्हणजे सुमारे बावीसशे वर्षापूर्वीचा आहे. इथे तुम्हाला दिसेल सुस्थितीत असलेले मुख्य चैत्यगृह, ज्याचे पूर्व दिशेचे प्रवेशद्वार उत्तम स्थितीत आहे. लेण्यांमधील कलाकुसर, विशेषतः स्त्रियांच्या आकृती आणि दागिन्यांचे कोरीवकाम तुम्हाला बघायला मिळेल. डोंगराच्या कड्यांवर असल्याने आजूबाजूचा निसर्ग आणि पर्वतांचे विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळते. पांडवलेणी नाशिकच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जे पर्यटकांना प्राचीन भारताची एक झलक दाखवतात. इथून वरून तुम्ही बघितलं खाली तर नाशिकचा सुंदर असा नजारा दिसतो. तर तुम्हाला कशी वाटली ही प्लेस? तुम्ही सुद्धा नक्की इथे भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thank you.